हे मनाचे. ओके, आणि तुझे तुला मग बघ ना.
मी अजून बघितलंच नाही.
आलं की घ्यायचं, उचलायचं, निघायचं.
हॅलो, तुला काय घ्यायचं घे.
नाही.
मला काय नाही घ्यायचं.
आणि मी कुठे बसू बसू मी पुढे बसू मी पुढे बसू.
मामी पुढे बसेल ना.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आज आम्ही चाललो आहोत शॉपिंगला दिवाळीच्या. सगळ्यांना साडी ड्रेस वगैरे घेतलेले आहेत, पण ग्लाईन, आरू आणि विदूला कपडे नाही घेतलेले आम्ही दिवाळीचे. तर आम्ही चाललो आहे झुडिओमध्ये. बघू झुडिओला झुडिओमध्ये जातोय की वेस्ट साईडला जातोय. तिघांना कपडे घ्यायला चाललो आहोत आणि बाकीचं पण काय काय करतोय सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
हा, okay.
A you go मामा विथ बाईक. पापा पण येतात.
काय का की जरा मी बोल काय नाही
त्याने बाईकवर बसलेला उतरवलाय कारमध्ये जा म्हणून.
त्याला काय करताय माहिती का?
हा.
हे बघ, हा वो एक बहुत है उसका.
बंद करतो.
फास्ट
ए जा ना अमर, जा ना, उभं नाही का?
हे बंद करायचं ना आपण.
ए बंद करू नको अजिबात. नो.
फास्ट गाडी असली दोन वेळा बंद केलाय.
स्लो स्लो, हा स्लो स्लो.
सो गाईज, नाश्ता वगैरे केला मस्त. दीदीने डोसा बनवलेला आणि मी ना माझे हेअर वॉश करायचं होतं मला आणि मी शॅम्पू आणायचं विसरलेली, तर मला पार्लरमध्ये जाणंच भाग होतं. तर मी हबीबमध्ये आलेले, जिथे मी कायम सोलापूरला आल्यावर माझं हेअर कट किंवा हेअर वॉश असेल तर इथेच करते. सो हेअर कट केलेला गौरवने. खूप छान ओळख झालेली आहे, सगळे ओळखतात, व्हिडिओ बघतात. आणि माझ्यासोबत माझा भाचा आला होता लाड.
झालं, झाली. चला चला.
गाईज, हेअर कट करून निघालो आहे आम्ही घरी. माझी नाही ते आता ओळख झाली आणि तसंही मला ओळखतात ना, व्हिडिओ बनवते म्हणून. हा बसा, सीट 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 सीट. हा तू पुढे बस, पुढे बसतो ना?
काम.
हा बरं, मागे बसूया चल. तर चेतन आणि एक गौरव.
हा चढ. हा मग तू चढ की, जो पाय ठेव.
गौरवने हेअर कट केला, छान केला माझा हेअर कट.
तो पाय ठेव.
त्याला मागे बसायचंय.
मामा
आणि मी कुठे बसू बसू मी पुढे बसू मी पुढे बसू.
मामी पुढे बसेल ना. मामी गाडी मा, मामी बाईक ड्रायव्हर. हा मामी
<laughs> हा मागे बस म्हणतोय. ती इतकी छान हवा लागत होती ना ब्लो ड्रायरची, झोप येत होती मला.
मस्त मस्त लागलं त्यांनी स्पीड.
आई आणि मी मिळून पुऱ्या केल्या, ते आईने लाटून दिल्या आणि मी तळल्या. तर आता दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे. परत आम्हाला जायचं आहे बाहेर शॉपिंग करायला. मी झाली आहे रेडी आणि माझ्या नवऱ्याचे एक्सप्रेशन्स असे होते मला बघून, हां छान दिसते छान दिसते. झोपा काढून उठलेली माणसं आहेत सगळी, फक्त आई आणि मी झोपले नाही आज दिवसात, दिवसभरात.
हा, आम्ही झोपलोच आहे.
आता काय झोपले नव्हते तर काय केलं होतं? आता आता पडलो होतो
आम्ही पडलो होतो.
Like and subscribe the video for us.
म्हणजे ये <laughs> आता ए
You may
It's Maya.
A Smile नका रे देवा, गोंधळ गोंधळ गोंधळ.
this my.
आवरले का बघते ह्यांचं.
Nice no? A where are you?
आधी चप्पल घालून आलेला आहे इथे.
आहे का म्हणते?
तुझी चप्पल घालून फिरतोय ना?
आहे का म्हणते जरा? आहे का तू अंदर?
रील्स रील्स.
ए हॅलो, तुला काय घ्यायचं घे.
नाही
मला काय नाही घ्यायचं. माझ्याकडून दिवाळी नाटक करू नको. ओके.
आपण तिला घ्यायचं, ती आपल्याला कपडे घेतीये.
<laughs> बघ की
बरं जीजू कमी होता, ती पण मारायला लागली मला.
<laughs> चटा हात, तिचा हात लय घाण लागतंय.
तुला व्हाईट पॅन्ट नाही आहे.
आहे माझ्याकडे. इकडे बघ, माझा भाचा मला पॅन्ट काय कपडे सिलेक्ट करून देतोय. तुझ्याकडे व्हाईट पॅन्ट आहे का?
हा.
ए आरू इकडे इकडे बघ इकडे ये. <laughs> इकडे ये तू, तू ये इकडे, ए, ए, ए. ये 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 इकडे. हो थांब थांब, मनाली मामी इथे, मनाली मामी थांब. मना मामी, मना मामी इथे. ओके, ती चेंजिंगला गेलीये, बघू आपण तिला ड्रेस आवडतोय का. हा मग जाऊ तिकडे. हा हा. <laughs> माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी काही शॉपिंग केलेली नाहीये.
घेतलंय तुला भरपूर, त्यामुळं काय नाही घेणार मी.
काय घेतलंय भरपूर? <laughs> मला वाटलं मला वाटलं मी इकडे मनासोबत फिरत होते तर तू माझ्यासाठी इकडे काहीतरी सरप्राईज प्लॅन केलाय, वेगळं काहीतरी घेतलंय.
हा. बाय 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 बाय.
किती छान वाटलं होतं मला, किती छान वाटलं होतं.
बरं घे घे घे. ओय, मागचा शर्ट छान आहे व्हाईट.
नको मला, नको मला,
घे बाय.
हे मनाचे. आणि तुझे तुला मग बघ ना, किती टाइमपास करता तुम्ही.
मी अजून बघितलंच नाही. बघते ना.
असं कशाला हे गुंडाळा गुंडाळा करून ठेवलंय.
घे घे ग घे ग घे ग.
ह्याने केला, ह्याने केला.
बघ बाबा पटकन, टाइमपास नको करू. आलं की घ्यायचं, उचलायचं, निघायचं. वेगळा पॅटर्न आहे ना, ट्राय करून बघ जा. हा ट्राय करून बघ.
दोन्ही घेते.
हा घे.
ट्वेंटी सिक्स ही मोठी होईल वाटतं, अठ्ठावीस मोठीच दिसते.
न्यू पॅटर्न.
दीदी दिवाळीचे कपडे घेतले.
हम्म न्यू पॅटर्न कधी पण वापरता येईल ना तुला, कशावर पण वापरता येईल.
हा हे बघ, ह्याच्यावर जात है ना.
हा तेच घालून बघ. आणि टॉप बघ मग एखादा,
टॉप कसं
बघ तुला आवडेल तसं, तुला कसं आवडतं बघ. इथं ह्या Zudio ला व्हरायटी भरपूर आहेत.
खूप आहे.
चल का ते नाईट पॅन्ट सारखी वाटायला लागली. स्मॉल परफेक्ट आहे स्मॉल.
आ हो हो परफेक्ट आहे, कारण तो मला जरा जास्त मोठा होत होता ना रे. हा होईल होईल. गाईज हे टी शर्ट घेतले जिजूंना, दाखवा हो. तो वाला आणि हा वाला. हा दीदीला दाखवलंय ना, तिला आवडलं ना, ठीक आहे, गुड झालं.
हा दीदी चॉईसनीच घेतलेत.
आणि हे मी दोन घेतले, नाही सॉरी, तू काय घेतलंय?
हे कसं वाटतंय मला सांग बघू जरा.
वाव छान आहे, छान आहे, पण तुला मोठा होईल, खूप मोठा होईल. तू घालून बघ एकदा, मला दाखव. हो छान आहे, छान आहे, खूपच छान आहे. दीदी घेतेय का तुला?
नाही, मी बघायला लागलो होतो रे, कसं आहे ते बघत होतो मी.
मग तू घेतोय? बरं बरं, छान आहे, घे घे.
पण नाही, एकच साईज आहे त्यामध्ये, एक्सेल.
हा का?
हा.
सो गाईज, आमची शॉपिंग झाली आणि आम्ही आत्ता आलो आहोत क्रोमामध्ये. तर दादा, आई आणि मी असं आम्ही तिघांनी ठरवून आधीसाठी काहीतरी घ्यायचं ठरवले. ते त्याला खूप गरजेचं आहे, तर ते आम्ही घ्यायला आलो आहे. पण काय घेतोय हे मी पाडव्याच्या दिवशी रिव्हील करेल की काय आहे त्याच्यासाठी गिफ्ट. तर आता आम्ही मस्त घरी जाणार, जेवणार आणि झोपणार. खूप दमलो आहे. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा कमेंट करून. Bye bye.